चला मग, नाही तर चहा बिहा
हा नाही नाही, चहा नका नका नका. मित्रांनो, हे बघा, आपल्या ग- गावची माणसं अशी असतात की ओळख असो किंवा नसो, जर एखादा पाहुणा जर आला तर त्या पाहुण्याला आदरानं पाणी, चहा वगैरे विचारणारी आपली अशी ही गावातली संस्कृती. रविवारचा दिवस होता आज, सगळीकडे पाऊसच पाऊस होता आणि आम्ही गेलो होतो गावाला. गावाला गेलो, मित्राने फोन केला की आपण आज कुठेतरी फिरायला जाऊया. तर kalu watrfall आमचं फिक्स झालं होतं, परंतु पाऊस असल्यामुळे काळू नदीला खूप पूर होता, त्याच्यामुळे आम्ही काळू वॉटरफॉलचं प्लॅन कॅन्सल केला, कारण की संडेला गर्दी पण एवढी असते की ते रोपवेला पण खूप गर्दी असते.
पुढे बघायचं.
त्याच्यामुळे आमचे एक रिलेटिव्ह आहेत, ते बोलले आज नका येऊ. तर आम्हाला फिरायला पॉईंटच भेटत नव्हता. मग माझ्या मित्रानं एक अर्ध्या तासानं प पुन्हा फोन केला की आपण जाऊयात आज फोफसंडी या गावात. तर फोफसंडी गाव हे अकोले तालुक्यातील एक हरिश्चंद्रगडाच्या हरिश्चंद्रगड कळसुबाई अभयारण्यातील एक निसर्गरम्य सुंदर गाव आहे. आणि शेवटी आमचं ठरलं की आपण तिकडे जाऊया. तर आम्ही तळेरान गावात राहतो, म्हणजे malshej ghats च्या बाजूला, आणि तिथून आपला रस्ता सुरू होतो. तर तळेरानवरून पारगाव फाटा, पारगाव फाटावरून बनकर फाटा, उदापूर, उदापूर मार्गे आप मुदा उदापूर मार्गे आलो की आपल्याला मुथळणे हा घाट लागतो. आणि मुथळणे घाट म्हटलं की अतिशय अवघड आणि एकदम यस प्रकारचे वळणे इथे बघू शकताय. यस प्रकारचे वळणे या घाटात आपल्याला बघायला भेटतात. आणि ही वळणे पार करून आणि हा अतिशय अवघड असा भयानक, इथे गाडी एकदम तुम्ही शांत डोक्याने चालवली तर ठीक, नाही तर खूप खोल दरी आहे. तुम्ही कधी जर तुमचं जर ल लक्ष विचलित झालं तर तुम्ही सरळ या दरीत कोसळू शकता. म्हणून ह्या घाटानं गाडी चालवताना अतिशय सांभाळून चालवावी लागते, कारण की बाजूनं कठडे पण नाहीत, त्याच्यामुळं आपण ह्या घाटानं अतिशय सावधगिरी बाळगायला म्हणजे बाळगणे आवश्यक असतं.
काय
जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट या घाटाला लागतात.
काय दिसत?
आणि घाट आपण चढून गेल्यानंतर एक खिंड लागते आणि खिंडी खिंडीमध्ये आपल्याला दर्शन होतं ते म्हणजे वाघोबाचं. इथे आपल्याला वाघोबा म्हणजेच इकडची माणसे ती वाघोबाला देव मानतात. आणि त्यांनी इथे बघा एक च चौथरा आहे, त्या चौथऱ्यावरती वाघोबाची मूर्ती बसवलेली किंवा वाघोबाचा आपल्याला इथे पुतळा बघायला भेटतो. तर आम्ही वाघोबाचं दर्शन घेतलं. इथे आजूबाजूला काही पर्यटक तसेच स्थानिक बसलेले आम्हाला दिसले. हे बघा काही पर्यटक आलेले आहेत तिथे, त्यांच्याशी आम्ही थोडंसं बोललो आणि तिथून पुन्हा आम्ही फोफसंडीच्या मार्गाला लागलो.
पहिल्यांदा आपण घाट चढून गेलो की आपल्याला लागतं मुथाळणे गाव. हे घाट चढल्या चढल्या लगेच हे गाव आपल्याला लागतं आणि त्याच्या पुढे त्याच्या ज्या वाड्यात म्हणजे ज्या वाड्या वस्त्यात त्या आपल्याला इथे बघायला भेटतात. मुथाळण्यापासून जर बघितलं आपण तर म्हणजे ओतूर साईडनं जर गेलो तर आपण डाव्या साईडला उंचच उंच डोंगर आणि उजव्या साईडला खूप खोल दरी असं ह्या गावचं किंवा ह्या परिसराचं आपल्याला दृश्य दिसतं. खूप सारे पर्यटक इकडे आपल्याला आता सध्या म्हणजे भटकंती करताना दिसतात, कारण की त्याचं कारण पण तसंच आहे, कारण की उंचावरून बघू शकता की ते सुंदर सुंदर धबधबे आपल्याला या भागात बघायला भेटतात.
उभं काढू का?
आजूबाजूला धुकं, उंचावरून पडणारे धबधबे, तसेच खोल दरीतून वाहणारी नदी हे इथल्या पर्यटकांसाठी म्हणजेच पर्यटकांसाठी एक आकर्षण म्हणावे लागेल आपल्याला. आणि हे पण आम्हाला पण असंच आकर्षण होतं म्हणून आम्ही फोफसंडी गावाला चालवतो.
उभं कर.
तर निश्चित म्हणजे फोफसंडी गावच नाही, परंतु म्हणजे फोफसंडी गावच्या रस्त्याला जेवढी गावे समजा मुथाळणे असेल, पुताची वाडी, कोपरे मांडवे, ही सारी जेवढी गावे आहेत त्या गावचा परिसर अतिशय पावसाळ्यामध्ये नटलेला असतो. निसर्ग बघता बघता आम्ही कधी फोफसंडीच्या हद्दीमध्ये पोहोचलो आम्हालाच कळलं नाही. आणि आत्ता इथून पुढे सुरुवात झाली मोठ्या मोठ्या धबधब्यांना आणि सुंदर सुंदर छान छान धबधब्यांना. आम्ही पोहोचलो सर्वप्रथम देवनार waterfall ला आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच देवनार waterfall, आणि तो बघण्यासाठी आम्ही इथे गाडी पार्क केली आणि सुसाट धावलो देवनार waterfall ला.
मित्रांनो, हा आहे देवनार waterfall आणि हा हरिश्चंद्रगडाच्या अभयारण्यातून हा waterfall निघतो. हरिश्चंद्रगडाचा जो डोंगर आहे त्या डोंगरामधून हा waterfall निघतो. आणि बघू शकताय दोन्ही बाजूला इकडे आणि इकडे असे दोन ठिकाणाहून हा waterfall आहे. सुंदर ठिकाण आहे, अतिशय सुंदर. आणि पाऊस सुरू आहे आणि असं खूपच जाम आलेले आणि वारा पण सुटलाय.
त्या दोघांचं चाललंय.
फोटो का मित्रांनो, आता आम्ही आहे फोफसंडी गावच्या बाजूला देवनार waterfall ला आणि हा आहे देवनार waterfall.
वातावरण इथलं खूपच भयानक झालं होतं, कारण की सोसायटीचा वारा सुटला होता आणि वरतून पाऊस आणि धुकं वगैरे, तर माणसाच्या मनामध्ये निश्चितच भीती निर्माण होईल असं वातावरण होतं. परंतु असं वातावरण म्हणलं की माझ्या आवडीचं वातावरण असते म्हणून मला अजूनच छान वाटत होतं.
हाय
जवळजवळ या waterfall ला आम्ही अर्धा ते पाऊण तास वेळ घालवला. फोटोशूट केलं, व्हिडिओ पण काढले खूप आणि खूप सारा एन्जॉय करून आम्ही इथले काही क्षण अनुभवून आम्ही निघालो होतो फोफसंडी गावाकडे.
वाढा ना आता दिसतंय.
थोड्या वेळामध्ये आम्हाला सर्व गोष्टी कव्हर करायच्या होत्या म्हणून आम्ही जास्त वेळ न घालवता इथून निघालो.
व्हिडिओ आले ना तिन्ही बी.
मित्रांनो, आता शेवटी फायनली आपण ज्या गावामध्ये पोहोचलो ते गाव म्हणजे सगळ्या पर्यटकांना भुरळ घालणारं आणि चक्क इंग्रज अधिकारी फोप या अधिकाऱ्याला सुद्धा भुरळ घालणारं गाव म्हणजेच फोफसंडी गाव. आणि फायनली आपण त्या गावामध्ये पोहोचलेलो आहेत. नमस्कार मित्रांनो, मी kailas गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलोय अकोले तालुक्यातील एकदम अतिदुर्गम भागातील असणाऱ्या फोफसंडी गावामध्ये. मित्रांनो, फोफसंडी गाव हे इंग्रजांच्या काळापासून प्रसिद्ध असं हे गाव आहे, कारण की इंग्रज अधिकारी फोप हा नेहमी या गावात यायचा आणि त्याच्या त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या नावावरून या गावाचं नाव पडले फोफसंडी. मित्रांनो, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आणि चौबाजूला डोंगराने वेढलेले हे फोफसंडी गाव पर्यटकांसाठी आता एक पर्यटन स्थळ म्हणून उदयास आलेले आहे. मित्रांनो, ह्या गावचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गावात एक तास सूर्य लेट उगवतो आणि एक तास सूर्य लवकर मावळतो, असं हे चौबाजूने वेढलेलं हे फोफसंडी गाव. मित्रांनो, या गावामध्ये निसर्गाचा आविष्कार झालेला आपल्याला बघायला मिळतो. बघू शकता जिकडे तिकडे हिरवळ आहे आणि आपण ह्या गावामध्ये जर फिरलो तर बघा जवळ समजा हे गाव आहे आणि इथे बघा धबधबे. तुम्ही तुम्हाला या गावाच्या चौबाजूने धबधबे बघायला भेटतील, तसेच उंच उंच डोंगर बघायला भेटतील आणि तसेच कळसुबाई शिखर, रतनगड असे अनेक गड आपल्याला या गावाच्या आजूबाजूला बघायला भेटतात. तसेच हरिश्चंद्र हरिश्चंद्रगड कळसुबाई अभयारण्यामध्ये हे गाव येतं. मित्रांनो, ह्या गावची लोकसंख्या जवळजवळ बाराशे अशी इतकी आहे आणि छोटंसं गाव आहे मित्रांनो. तर हे बघा इथे व्ही एस ए कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य वन परिक्षेत्र वन्यजीव राजूर ग्राम परिस्थितिकीय विकास समिती fofsandi, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि मित्रांनो, या छोट्याशा गावाच्या पाणी पिण्याची सोय व्हावी म्हणून आता अलीकडेच मला वाटतं टाकीचं काम सुरू आहे, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून. आणि हे बघा एक छोटंसं मंदिर आहे. आपण आता गावामध्ये प्रवेश करूयात. या मी तुम्हाला हे छोटंसं गाव दाखवतो. मित्रांनो, या गावातील हे एक छोटंसं मंदिर आहे आणि मुक्ताई देवीचं मंदिर आहे. तर आता मंदिर सध्या लॉक आहे. हे बघा, बघू शकताय, हे मुक्ताई देवीची मूर्ती आपल्याला या मंदिरामध्ये बघायला भेटते आणि इतर मूर्ती छोट्या छोट्या खाली ठेवलेल्या आपल्याला बघायला भेटतात. असं हे या गावातील मुक्ताई देवी मंदिर.
शनिवारचा. इथे इथं स्टेज आहे.
तुला कसं वाटलं?
मला इकडे येऊन छान वाटलं. तिकडे फक्त डोंगर ऊन पडले.
गेलं ते पोरं आतमध्ये.
नाव काय?
वालेबा गोविंदा वळे वळे
वळे. मित्रांनो, वळे नावाचे ग्रामस्थ आपल्याला या गावामध्ये भेटलेले, तर आपण या गावाविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. मला एक बाबा सांगा, शाळा तुमची कितवी पर्यंत आहे?
सात सात रुपये सात रुपये.
सातवी पर्यंत. आणि हे मंदिर कसलं आहे?
हे मुक्ताईचं मंदिर आहे.
मुक्तादेवीचं मंदिर.
हां
हा हा. आणि जे आजूबाजूला डोंगर आहेत ना, त्यांचे आम्हाला थोडी नावं सांगा. तर हा आपल्याला डोंगर दिसतो, या डोंगराचं नाव काय?
हां, का कावडा म्हणतात, कावडा.
कावडा. मित्रांनो, हा आहे कावडा डोंगर इकडचा. आणि हा इकडे हा आहे गुबडीचा डोंगर.
आणि ते घुबडी,
आणि इकडे हे हा इकडे बघा समोर हा आपल्याला दिसतोय बाळूबाई.
ते बाळवान.
आणि अजून अजून या गावात काय काय प्रसिद्ध आहे?
आणि इकडं पाठीमागं निरोळी, नि निरोळी सण कर इकडं कोंबड किल्ले, कुंजगड के कोण कुंजगड के कुंजगड
कुठे? इकडे कोंब कुंज कुंजगड ना, हा इकडे कुंजगड मित्रांनो बाबा सांगतात आहे. आणि हे गाव आणि ती गुंफा कुठे?
आणि ती गुफा आहे ती कुठे?
ते गुंपा इकडे पाठीमागे. आणि तुम्ही तुम्ही कुठून आले?
आम्ही इकडनं आलो जुन्नर.
इकडनं आले.
हा
मग तिकडनं पाठीमागे आहे एक आणि एक इकडं पुढे.
हा
ते पोल दिसतो का त्या खिंडीमध्ये, तिथे एक आहे.
हा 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 दोन गुंफा तिथं राहतात माणसं तिथं.
हो हो राहतो.
हा मित्रांनो, आता आपल्याला गुंफा बघायला वेळ नाही, कारण का जवळजवळ चार साडेचार वाजले, आपल्याला घरी पण जायचंय. तर आपण पुढच्या वेळेस नक्की येऊ. असे बाबा आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे माहिती दिली गावची, तर बाबांचं thank you. भात लावून सुरू झाली तुमची?
हो, आता रोपं लहान लहान आहे आणि एवढा पुढच्या हप्त्यापासून
हा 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 हा. तर मित्रांनो, अजून भात लावणी सुरू झालेली आहे. रोप भाताचे अजून लहान लहान आहेत. पुढच्या आठवड्यापासून येथे भात लावणीला सुरुवात होईल. बघू शकता पाऊस चार महिने कंटिन्यू पाऊस असतो इथं.
अं, असं वैतागलो आम्ही पा पावसाला. दोन महिने दोन
मित्रांनो, बाबा बोलतात पावसाला आम्ही परवा वैतागून गेलोय, रोज रोज नुसता पाऊसच पाऊस आहे.
दोन महिने झाले पाऊस येऊन.
दोन महिन्याजवळ मे जून आणि आता जुलै तिसरा महिना सुरू झालाय, जवळजवळ पाऊसच बघायला भेटतोय.
हो,
त्याच्यामुळे ग्रामस्थ पण इथले वैतागलेत पावसाला. <laughs> चल thank you.
तर चला मग, नाही तर चहा घ्या.
हा नाही नाही चहा नका नका नका.
हा
मित्रांनो हे बघा, आपल्या गावची माणसं अशी असतात की ओळख असो किंवा नसो, जर एखादा पाहुणा जर आला तर त्या पाहुण्याला आदरानं पाणी चहा वगैरे विचारणारी आपली अशी ही गावातली संस्कृती.
हो.
नाहीतर शहरात जर गेलं तर एखादा पत्ता जर विचारला तरी कोणी सांगत नाही.
आदिवासी भागात
मित्रांनो, हे फक्त आमच्या आदिवासी भागातच बघायला भेटते अशी माणुसकी. आणि आमचा आदिवासी समाज हा डोंगर भागात विभागला गेलाय. जरी श्रीमंत नसले म्हणजे जर आपल्याकडे जर एक रोटी जर असली तर ती अर्धी समोरच्याला देणारे अशी ही आमची आदिवासी समाजाची लोक आपल्याला या आमच्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये बघायला भेटतात.
निसर्गाची खरं पूजा.
तर चला आपण आता निघूया तिथून.
आजचा आमचा प्लॅन कुठेच जाण्याचा फिक्स नव्हता आणि फिक्स होता होता बारा वाजले. बारा वाजता आम्ही फोफसंडी गावचा प्लॅन केला आणि तो आमचा सक्सेस पण झाला. आणि आम्ही दिवसभर फिरलो, इथलं निसर्ग, माणसं, सर्व या गोष्टींचा अनुभव घेऊन किंवा अनुभवाची शिदोरी घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.
नको ना.
आणि थकलो पण होतो, परंतु एवढा सुंदर निसर्ग, धबधबे बघायला भेटलेले, त्याच्यामुळे आमचं मन तृप्त झालं होतं, आमचं पोट भरून गेलं होतं. आम्हाला जेवणाचे सुद्धा म्हणजे तमा नव्हती, कारण की आम्ही हरकून गेलो होतो इकडचा निसर्ग बघून. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही पण मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.